श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, mangalmurti Morya. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या बुधवारी संकष्टी चतुर्थी आहे आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भगवान गणेश हे संकटे आणि अडथळे दूर करणारे आहेत, म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील संकटे दूर करायची असतील तर त्याच्यासाठी श्री गणेशाच्या संकष्ट चतुर्थीचे व्रत करण्याचा सल्ला शास्त्रात गणेश पुराणात सांगितला आहे. एक वर्ष भक्तिभावाने व्रत केल्यास सर्व संकटे दूर होतात. तर आपल्याला जर व्रत करणे शक्य नसेल तर आपण घरीच गणपती बाप्पाची पूजा सेवा ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून केलीच पाहिजे. आता भरपूर वेळा वाटते की आपल्या मुलांची देखील अभ्यासामध्ये प्रगती व्हावी. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलाने देखील पुढे जावं, त्याची देखील अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावी, त्यांना कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे संकटे येऊ नये असे प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. आपला मुलगा अभ्यास तर करत असतो पण त्याला अभ्यासामध्ये पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही किंवा नोकरीमध्ये अडचणी अडथळे हे येत असतात. तर हे सर्व दूर होण्यासाठी आपल्याला या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. पण हे उपाय करण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत असतो त्या उपायाबद्दल आपण कधीही कोणालाही सांगायचं नाही, अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला समोरची व्यक्ती देखील चांगली वाटत असते, पण तिच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करते. तिचाच प्रभाव आपल्या मुलांवरती आपल्या पतीवरती पडत असतो. मग आपल्या घराची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. मुले पण अचानक आजारी पडतात किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांची पाहिजे तशी प्रगतीही होत नाही. मग ही जी काही इडापिडा आहे ती दूर होण्यासाठी आपण या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. फक्त या उपायाबद्दल तुम्ही कोणालाही न सांगता अगदी मनापासून आणि श्रद्धेने उपाय करा. बघा तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये नक्कीच प्रगती होईल. तर कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय तुमच्या मुलांसाठी केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा कोणी पण हा उपाय करू शकतं. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. या दिवशी आपण गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, मनोभावे सेवा करायची आहे. गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू अर्पण कराव्यात. जास्वंदाचं फूल, 21 दुर्वांची जुडी, तसेच मोदक, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील बाप्पाला या दिवशी आपण अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला मूग लागणार आहे. आपण हिरवे मूग घ्यायचे आहे.
जे अख्खे हिरवे मूग असतात ते आपण घ्यायचे आहे. हिरवे मूग 108 घ्यायचे आहे. तुम्हाला किराणा दुकानामध्ये सहज 108 हिरवे मूग मिळून जातील. आता हे मूग आणल्यानंतर आपण छोटंसं हिरवं कापड घ्यायचं आहे किंवा हिरवं वस्त्र घेतलं तरी पण चालेल. फक्त ते नवीन असावं, कुठेही कोणत्याही कामामध्ये वापरलेलं नसावं असं आपल्याला हिरवं वस्त्र घ्यायचं आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाला दर्शवत असतो. तसेच हिरवा रंग हा गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे हिरव्याच रंगाचे वस्त्र घ्यायचे आहे. प्रथम आपण देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करून घेऊ शकता. नंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये आपण 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. जे काही हिरवं कापड आहे ते आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. हिरवी वाटी आपण हातामध्ये पकडायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पाच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम गण गणपतये नमः. आपण एकदा हा मंत्र म्हणायचा आणि एक मूग आपल्याला त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचा. परत आपण म्हणायचे आहे ओम गण गणपतये नमः. अशाच प्रकारे आपण 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि 108 वेळा ते 108 मूग आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायचे आहे. आता हे हिरवे मूग बाप्पाच्या चरणाजवळ ठेवल्यानंतर आपण आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो की ती पूर्ण होत नसेल, तुमच्या मुलांबाबतच्या ज्या इच्छा आहे त्या बाप्पाला सांगायच्या आहे. मग मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा नोकरीमध्ये त्यांचं प्रमोशन होत नसेल किंवा नोकरी मिळत नसेल, जे काही आहे ते तुम्ही बाप्पाला सांगायचं आहे. मनापासून आणि श्रद्धेने सांगा. त्यानंतर ते हिरव्या मुगाची पोटली आपण बांधायची आहे आणि ती बाप्पाच्या चरणाजवळ राहून द्यायची आहे. अगदी तुम्ही अर्धा तास किंवा अगदी तुम्ही दिवसभर जरी बाप्पाजवळ ही पोटली ठेवली तरी पण चालेल. आपण संध्याकाळी ही पोटली उचलायची आहे. मग 6 नंतर ही पोटली उचलायची आहे. आणि तुमची मुले जिथे पण जास्त वेळ राहतात, म्हणजे ज्या ठिकाणी अभ्यास करतात त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. मग ती जागा देखील स्वच्छ असावी किंवा तुम्ही मुलांच्या उशीखाली देखील ही पोटली ठेवू शकता. पोटली ठेवताना देखील आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि एखाद्या स्वच्छ ठिकाणीच आपण ही पोटली ठेवायची आहे. अंधाऱ्या जागी पोटली ठेवायची नाही. तसेच जर तुमची मुले बाहेर गावी असतील तर मुले आल्यानंतर ज्या ठिकाणी त्यांचा वावर जास्त प्रमाणामध्ये असेल तिथे तुम्ही ही पोटली ठेवू शकता. आता जर तुम्हाला 2 मुले असतील तर तुम्ही 2 मुलांसाठी अशा प्रकारच्या 2 पोटल्या बनवायच्या आहेत. मग तुम्ही दोन्ही मुलांच्या उशीखाली या 2 पोटल्या ठेवू शकता. मुलगा असेल, मुलगी असेल, कुणासाठीही हा उपाय करू शकता. तसेच मुलगा अगदी छोटा असेल, अगदी 6 महिन्याचं बाळ असेल किंवा अगदी मुलगा मोठा असेल, 25-26 वर्षाचा असेल तरी पण तुम्ही त्याच्यासाठी हा उपाय नक्कीच करू शकता. आता ही पोटली आहे ती आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. मुलांच्या उशीखाली किंवा मुलांचा ज्या ठिकाणी जास्त वावर असतो तिथे ही पोटली राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, तुमची देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ही जी काही पोटली आहे ती उचलायची आहे.
ती पोटली उचलल्यानंतर आपण जिथे पण तुमच्याजवळ गणपती बाप्पाचं मंदिर असेल, मग अगदी महादेवाचं मंदिर असेल तिथे देखील जाऊ शकता. तिथे देखील गणपती बाप्पाची मूर्तीही असते. आपल्याला जवळ कुठेही गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे आपण जायचं आहे आणि ही पोटली घेऊन आपण तिथे जावं. तिथे आपण शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा जर तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल टाकायचं आहे. मग तुम्ही घरूनच तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे घेऊन जाऊ शकता. आता तिथे दिव्यामध्ये तेल टाकल्यानंतर गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू देखील तुम्ही अर्पण करू शकता. मग दुर्वा, जास्वंदीचं फूल किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता. त्यानंतर आता आपण ही जी काही पोटली होती ती पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. गणपती बाप्पाकडे परत तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती बाप्पाला सांगायची आहे. मुलांची प्रगती व्हावी अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, ते तुम्ही सांगावं. नंतर ही पोटली आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायची आहे. गणपती बाप्पाचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. बघा, तुमची इच्छा लवकरात लवकर नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर शक्य असेल तर तुमच्या मुलांना देखील तुम्ही गणपती मंदिरामध्ये घेऊन जाऊ शकता. तसेच या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पासमोर बसून मुलांना गणपती अथर्वशीर्षचे पठण तुम्ही जरूर करायला लावा किंवा तुम्ही श्री गणपती स्तोत्र 21 वेळा पठण करायला सांगा. पठण करणे शक्य होत नसेल तर मुलांना तुम्ही श्रवण करायला लावा. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व आपल्या मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये कधीही कोणतेही अडचणी अडथळे येत नाही. अगदी तुम्ही प्रत्येक संकष्ट चतुर्थीला या सेवा करून बघा, तुम्हाला निश्चितच फरक हा दिसेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब.